तिमिरातूनी तेजाकडे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनचे यशस्वी आयोजन. कला, क्रीडा, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनच्या वतीने तिमिरातून तेजाकडे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन वडवळ येथील श्री शिव छत्रपती सभागृहात करण्यात आले होते. या समयी 100हून अधिक विद्यार्थी उपस्थित होते. सीमाशुल्क विभागाचे कनिष्ठ अनुवादक अधिकारी सत्यवान रेडकर यांचे मोलाचे आणि आजच्या पिढीला दिशादर्शक असे स्पर्धा परीक्षा आणि शासकीय सेवेत जाण्यासाठी कोणती पदे असतात, त्यासाठी कोणत्या परीक्षा द्याव्या, त्याची तयारी कशी करावी यासाठीचे बहुमूल्य मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्यात आले. ग्रामीण भागातील मुलांना अशा प्रकारचे मार्गदर्शन पहिल्यांदाच होत असल्याने विद्यार्थी, पालक तसेच उपस्थित मान्यवरांनी आर्यन्स फ्रेंड्स फाउंडेशनचे अध्यक्ष जगदीश मरागजे, पदाधिकारी महेंद्र सावंत, सुधीर मुसळे, प्रमोद सावंत, प्रवीण सावंत, मंगेश सावंत, सागर मोरे तसेच उपक्रम प्रमुख सचिन जाधव यांचे कौतुक केले.
फॉरेस्ट सर्व्हिस मध्ये कोण कोण लोक जाऊ शकतात ते लिहून घ्या, डॅश करून लिहा. BSc agriculture, BSc agriculture comma, हा हे लिहायचं, तू लिहित नाही तू, मग लिहायचं, सगळ्यांकडे माझं लक्ष आहे. BSc agriculture comma BSc plus, जर तुम्ही BSc agriculture केलं असेल तरी तुम्ही फॉरेस्ट सर्व्हिस मध्ये जाऊ शकतात, किंवा BSc मध्ये जे विद्यार्थी शिकतात ना BSc मध्ये, ते सुद्धा फॉरेस्ट सर्व्हिस मध्ये जाऊ शकतात. कोण लोक? BSc plus zoology, botany. तुम्हाला समजणार नाही, तुम्ही फक्त ऐका, बाकीचे लिहिणार बरोबर लिहिणार म्हणून यांना वह्याकडे बघत नाही दिलेले. मला माहिती आहे कच्चा लिंबू यांना काही जास्त समजणार नाहीये, त्यामुळे तुम्हाला थोडंफार गोष्टी माहित असेल तुम्ही लिहित चला. हा, zoology, botany, chemistry, physics, animal husbandry विषय, हसबंड वगैरे नाही, त्यांना आपला हसबंड म्हणजे एकच माहिती आहे, मेरे पतिदेव, नाही पतिदेव भीतीदेव नाही, हा विषय असतो. Animal husbandry comma veterinary science.
या प्रसंगी अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष विठ्ठल मोरे, वडखळ ग्रामपंचायतीचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार, उपसरपंच श्यामकांत सावंत, MD Chalke, Jitendra Sakpal, Vishnu Sawant, Suresh Chalke, ग्रामपंचायत सदस्य संजय कदम, जगदीश मरागजे, ग्रामसेवक प्रमोद पाटील, मुख्याध्यापिका वैशाली गोळे, मुख्याध्यापक सुधाकर थळे आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.